नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ध्यानयोग अध्याय 6वा, त्यातील 14 श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे युज्यनेव सदात्मानं योगी नियत मानसा शांती निर्वाण परमा मत्संस्था मध्ये गच्छति. याप्रमाणे शरीर, मन आणि क्रिया यांच्या संयमांचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगी भौतिक जीवनाचा लय करून भगवद्धामांची म्हणजे श्रीकृष्णांचे निवासस्थान याची प्राप्ती करतो. तात्पर्य, योगाभ्यासाच्या अंतिम उद्देशाचे स्पष्टीकरण आता करण्यात येत आहे. योगाभ्यास कोणत्याही प्रकारच्या भौतिक सुविधा प्राप्त करण्यासाठी नसून भौतिक अस्तित्वाचा लय करण्यासाठी आहे. भगवद्गीतेनुसार जो मनुष्य आपले शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी किंवा भौतिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी योगाभ्यास करतो तो योगी नव्हे. तसेच भौतिक अस्तित्वाचा लय म्हणजे शून्यात प्रवेश नव्हे. हे शून्यत्व म्हणजे केवळ एक कल्पना आहे. भगवंतांच्या सृष्टीमध्ये कोठेही शून्य नाही. उलट भौतिक अस्तित्वाच्या लयाने मनुष्य आध्यात्मिक विश्वात भगवद्धामात प्रवेश करू शकतो. भगवद्धामाचेही स्पष्ट वर्णन भगवद्गीतेमध्ये करण्यात आलेले आहे. भगवद्धामामध्ये सूर्य, चंद्र किंवा विद्युत शक्तीची मुळीच आवश्यकता नाही. भौतिक विश्वातील सूर्याप्रमाणेच आध्यात्मिक जगतातील सर्व ग्रहलोक हे स्वयंप्रकाशित आहेत. भगवंतांचे धाम हे सर्वव्यापी आहे, परंतु आध्यात्मिक विश्व आणि त्यातील ग्रहलोक यांना परमधाम असे म्हटले आहे. स्वतः भगवंतांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे मच्चित्त मत्पर मत्स्थानम, श्रीकृष्णांविषयीचे पूर्ण ज्ञान असणारा परिपूर्ण योगी वास्तविक शांती प्राप्त करून अंततः त्यांच्या परमधामाची, कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावनाची प्राप्ती करतो. ब्रह्मसंहितेमध्ये सांगण्यात आलेले आहे की गोलोक एव निवसत्यखिलात्मभूता. भगवंत जरी आपल्या गोलोक धामामध्ये नित्य निवास करत असले तरी ते आपल्या श्रेष्ठ आध्यात्मिक शक्तीद्वारे सर्वव्यापी ब्रह्मा आणि अंतर्यामी परमात्मा म्हणून सर्वत्र उपस्थित असतात.
श्रीकृष्णांच्या किंवा त्यांच्या विस्तारित विष्णू स्वरूपाविषयीच्या योग्य ज्ञानावाचून कोणीही आध्यात्मिक विश्वात, वैकुंठ लोकात किंवा भगवंतांच्या शाश्वत धामात गोलोक वृंदावन प्रवेश करू शकत नाही. म्हणून कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य परिपूर्ण योगी आहे, कारण त्याचे मन सतत श्रीकृष्णांच्या लीलामध्ये तल्लीन झालेले असते. स वै मनः कृष्ण पदारविंदयो वेदांमध्येही श्वेताश्वतरोपनिषद 3.8 असे म्हटले आहे, तमेव विदित्वांती मृत्युमेती. केवळ भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान झाल्यानेच मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रातून पार पडू शकतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर योगाचे पूर्णत्व म्हणजे निष्पाप लोकांना फसवण्यासाठी केलेली जादू किंवा शारीरिक व्यायाम नव्हे, तर भौतिक अस्तित्वातून मुक्ती प्राप्त करणे होय. नात्यस्तु योगीस्ति न चैकांत मनश्नता न चाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. हे अर्जुना, जो अत्याधिक खातो किंवा अत्यंत अल्प खातो आणि जो अतिशय झोपतो किंवा पुरेसे झोपत नाही तो योगी होण्याची शक्यता नाही. तात्पर्य, या ठिकाणी योगीजनांसाठी आहार आणि निद्रा यांचे नियमन सांगितलेले आहे. अतिशय खाणे म्हणजे प्राणरक्षणाकरता आवश्यक भोजनापेक्षा अधिक भोजन सेवन करणे होय. मनुष्याला पशूंचे मांस खाण्याची आवश्यकता नाही, कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे आणि दूध इत्यादी विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. कारण अन्नधान्य, भाजीपाला, फळे, दूध इत्यादी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. भगवद्गीतेनुसार असे साधे खाद्यपदार्थ हे सत्वगुणी असतात. मांसाहार रजोगुणी व्यक्तींसाठी असतो. म्हणून जे लोक मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करतात आणि श्रीकृष्णांना प्रथम न अर्पलेले अन्न खातात त्यांना केवळ दूषित पदार्थ खाल्ल्यामुळे पापकर्माची फळे भोगावी लागतात. भुज्यते ते त्वंग पापा ये पचन्तात्मकारणात. जो कोणी इंद्रिय तृप्तीकरता खातो, स्वतःसाठी अन्न शिजवतो आणि आपले अन्न श्रीकृष्णांना अर्पणही करत नाही, तो केवळ पापच खात असतो.
पाप भक्षण करणारा आणि आपल्या वाट्याला आलेल्या अन्नापेक्षा अधिक अन्न भक्षण करणारा मनुष्य परिपूर्ण योगाभ्यास करू शकत नाही. श्रीकृष्णांना अर्पण केलेले अन्नपदार्थ मनुष्याने ग्रहण करणे हे सर्वोत्तम आहे. कृष्ण भावनाभावित भक्त श्रीकृष्णांना अर्पण न केलेली कोणतीही गोष्ट अर्पण करत नाही. म्हणून केवळ कृष्ण भावनाभावित मनुष्यच योगाभ्यासामध्ये पूर्णत्व प्राप्त करू शकत नाही. जो मनुष्य स्वतःच्या वैयक्तिक काल्पनिक उपवास पद्धतीद्वारे खाण्यापासून कृत्रिमरित्या दूर राहतो तो योगाभ्यास करू शकत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य शास्त्रांच्या आदेशानुसार उपवास करतो. तो आवश्यकतेपेक्षा अधिक उपवास किंवा अधिक भोजन ग्रहण करत नाही आणि याप्रमाणे तो योगाभ्यास करण्यास योग्य असतो. जो आवश्यकतेपेक्षा अधिक खातो त्याला झोपेत फारच स्वप्ने पडतात आणि यामुळे त्याला आवश्यकतेपेक्षा अधिक झोपावे लागते. जो 24 तासांपैकी 6 तासांपेक्षा अधिक झोपतो तो निश्चितच तमोगुणाद्वारे प्रभावित होतो. तमोगुणी मनुष्य आळशी आणि अतिशय निद्रोन्मुखी असतो. असा मनुष्य योगयुक्त होऊ शकत नाही. युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. जो मनुष्य आपला आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या प्रयत्नात नियमित असतो तो योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचा विनाश करू शकतो. तात्पर्य, आहार, निद्रा, भय आणि मैथुन या शारीरिक आवश्यकतांच्या अतिरेकांमुळे योगाभ्यासातील प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो. आहाराचा विचार केल्यास केवळ भगवत प्रसादाचे सेवन केल्यानेच आहार नियमन होऊ शकते. भगवद्गीतेनुसार भगवान श्रीकृष्णांना भाजीपाला, फुले, अन्नधान्ये, दूध इत्यादी अर्पण केले जाते. या प्रकारे कृष्ण भावनाभावित भक्त हा आपोआपच मनुष्याने ग्रहण करण्यास अयोग्य असे अन्न किंवा सत्वगुण विरहित अन्न खाण्याचे टाळतो. निद्रेविषयी सांगायचे तर कृष्ण भावनाभावित मनुष्य सतत कृष्ण भावनाभावित कर्म करण्यामध्ये दक्ष असतो आणि म्हणून निद्रेत घालवलेला अनावश्यक काळ हा त्याच्यासाठी मोठ्या हानीप्रमाणे असतो.
अव्यर्थ कालत्वम. कृष्ण भावनाभावित भक्त भगवत सेवेमध्ये युक्त झाल्या वाचून आपला वाया गेलेला एक क्षणही सहन करू शकत नाही. म्हणून तो केवळ अत्यावश्यक आहे तितकेच झोपतो. या संदर्भात त्याचे आदर्श म्हणजे श्री रूप गोस्वामी आहेत. श्री रूप गोस्वामी निरंतर कृष्ण सेवेमध्ये मग्न राहायचे आणि 2 तासांपेक्षा अधिक कधीच झोपत नसत आणि काही वेळा तर 2 तासही नाही. हरिदास ठाकूर जपमाळेवर प्रतिदिन 3 लक्ष वेळा जप केल्या वाचून प्रसादही ग्रहण करत नसे किंवा झोपतही नसे. कर्माचा विचार केल्यास कृष्ण भावनाभावित मनुष्य हा श्रीकृष्णाशी असंबंधित असे कोणतेही कार्य करत नाही. म्हणून त्याचे कर्म कधीच इंद्रिय तृप्तीमुळे कलुषित होत नाही. इंद्रिय तृप्तीचा प्रश्नच उद्भवत नसल्यामुळे कृष्ण भावनाभावित मनुष्याला फावला वेळ कधीच असत नाही. तो आपले कर्म, वाणी, निद्रा, जागृती आणि इतर सर्व शारीरिक कार्यामध्ये नियमित असल्याने त्याला कोणतेही भौतिक दुःख नसते. यदा विनियता चित्तमात्मने वावतिष्ठते निस्पृहा सर्व कामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा. योगाभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्य नियमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षापासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो, तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तात्पर्य, योगी आणि साधारण मनुष्य यांच्या क्रियांमधील भेद हाच आहे की योगी पुरुष ऐहिक वासनांमध्ये प्रमुख असणाऱ्या कामवासनेसहित इतर सर्व वासनांचे शमन करतो. परिपूर्ण योगी आपल्या मानसिक क्रियांमध्ये इतका नियमित असतो की तो कोणत्याही भौतिक कामनेने विचलित होत नाही. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे या पूर्णावस्थेची प्राप्ती कृष्ण भावनाभावित मनुष्याला आपोआपच होते. स वै मनः कृष्ण पदारविंदयोर्वचांसि वैकुंठ गुणानुवर्णते करो हरी मंदिर मार्जनेदिषु श्रुती चकराच्युत्सत्कथोदये मुकुंदलिंगालय दर्शने दृश्यो तद्भृत्यगात्रस्पर्शे संगमं घ्राणं च तत्पादसरोजसौरभे श्रीमत्तुलस्यां रसना तदर्पिते पादो हरे क्षेत्रपदानुसर्पणे शिरो ऋषिकेश पदाभिवंदते कामांच दास्येन तु कामकाम्यया यथोत्तम श्लोक जनाश्रया रतिः. अमरीश महाराज यांनी सर्वप्रथम आपले मन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमळावर केंद्रित केले आणि त्यानंतर क्रमशः त्यांनी आपली वाचा भगवंतांच्या दिव्य गुणांचे वर्णन करण्यामध्ये युक्त केली. आपले हात भगवंतांच्या मंदिराचे मार्जन करण्यामध्ये युक्त केले. आपले कान हे भगवत कथांच्या श्रवणामध्ये, आपले नेत्र भगवंतांचे दिव्य रूप पाहण्यामध्ये आणि आपले शरीर भक्तांच्या शरीरात स्पर्श करण्यामध्ये, आपली नासिका भगवंतांना अर्पण केलेल्या कमळांचा सुवास घेण्यामध्ये आणि आपली जिव्हा भगवंतांच्या चरण कमळांवर अर्पण केलेल्या तुलसी पत्रांचे रसास्वादन करण्यामध्ये, आपले पाय तीर्थक्षेत्रांना आणि भगवंतांच्या मंदिरात जाण्यामध्ये, आपले मस्तक भगवंतांना अभिवंदन करण्यामध्ये आणि आपली इच्छा भगवंतांची इच्छापूर्ती करण्यामध्ये संलग्न केली. या सर्व दिव्य क्रिया शुद्ध भगवत भक्तासाठी योग्य आहेत. निर्विशेषवादी अनुयायी या दिव्य अवस्थेचे वर्णन करू शकत नाहीत. परंतु अमरीश महाराज यांच्या क्रियांच्या उपर्युक्त वर्णनावरून दिसून येते की कृष्ण भावनाभावित मनुष्यासाठी ही अवस्था अत्यंत व्यवहार्य आणि सहज सुलभ असते. जोपर्यंत भगवंतांच्या स्मरणाद्वारे मन भगवंतांच्या चरण कमळांवर स्थित केले जात नाही, तोपर्यंत अशा दिव्य क्रियांमध्ये युक्त होणे अशक्य असते. म्हणून भगवत भक्तीमध्ये या विहित क्रियांना अर्चन अर्थात भगवत सेवेमध्ये सर्व इंद्रियांना युक्त असणे असे म्हणतात. इंद्रिय आणि मनाला कार्यरत ठेवणे आवश्यक असते. केवळ इंद्रिय निग्रह करणे व्यवहार्य नाही. म्हणून सर्वसामान्य लोक आणि विशेष करून संन्यासाश्रमी नसलेल्या व्यक्तींसाठी वर सांगितल्याप्रमाणे इंद्रियांना आणि मनाला दिव्य क्रियांमध्ये मग्न करणे हा दिव्यत्वाच्या प्राप्तीसाठी परिपूर्ण विधी आहे. या विधीलाच भगवद्गीतेमध्ये युक्त असे म्हणण्यात आलेले आहे.
यथा दीपो निवातस्थो नेदते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युज्यतो योगमात्मना. वायूंचे संचलन नसलेल्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर राहतो. तात्पर्य, आपल्या आराध्य भगवंतावरील अविचलित निरंतर ध्यानाद्वारे अध्यात्मामध्ये तल्लीन झालेला वास्तविक कृष्ण भावनाभावित भक्त हा वायुरहित स्थळी असलेल्या दिव्याप्रमाणे स्थिर असतो. यत्रो परमते चित्त निरुद्ध योगसेवया यत्र चैवात्मनात्मान पश्यन्त्यात्मनि तुष्यति. सुखमात्यन्तिकं यत्तद्बुद्धिग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवाय स्थितश्चलति तत्त्वतः य लब्ध्वा चापरं लाभं मन्यते नाधिकं तथा यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते तं विद्यान् दुःख संयोग वियोग योग संज्ञितम. योगाभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते, तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण म्हणून मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात तथा आनंद प्राप्त करण्यामध्ये समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत मनुष्य दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखांमध्ये स्थित होतो. त्याप्रमाणे स्थित झाल्यावर तो सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर त्याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यानंतर तो मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखांपासून हीच यथार्थ मुक्ती आहे. तर याचे तात्पर्य काय? तर योगाभ्यासाद्वारे मनुष्य हा क्रमाक्रमाने भौतिक संकल्पनेपासून विरक्त होतो आणि योग मार्गाचे हे प्रमुख लक्षण आहे. त्यानंतर योगी साधक समाधिस्थ होतो, अर्थात तो आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य करण्याची चूक न करता दिव्य मन आणि दिव्य बुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार करून घेतो.
योगाभ्यास पतंजली योग पद्धतीवर आधारित आहे. काही अनधिकृत भाष्यकार आत्म्याचे परमात्म्याशी तादात्म्य करण्याचा प्रयत्न करतात आणि अद्वैतवादी याला मुक्ती समजतात, परंतु त्यांना पतंजली योग पद्धतीचा वास्तविक उद्देश ज्ञात नसतो. पतंजली योगामध्ये दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आलेला आहे, पण अद्वैतवादी या दिव्य आनंदाचा स्वीकार करत नाहीत, कारण त्याला अद्वैतवाद संकटात येण्याची भीती वाटते. अद्वैतवादी दार्शनिक ज्ञान आणि ज्ञाता यांच्यामधील द्वैताचा स्वीकार करत नाहीत, परंतु या श्लोकामध्ये दिव्य इंद्रियाद्वारे अनुभवाला येणाऱ्या दिव्य आनंदाचा स्वीकार करण्यात आलेला आहे. योग पद्धतीचे प्रसिद्ध प्रतिपादक पतंजली मुनी आपल्या योग सूत्रामध्ये सांगतात की पुरुषार्थ शून्यांना गुणांना प्रतिप्रसवा कैवल्य स्वरूप प्रतिष्ठा वा चित्त शक्तिरीती. ही चितिशक्ती किंवा अंतरंग शक्ती ही दिव्य आहे. पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि शेवटी भगवंताशी एक होण्याचा प्रयत्न. भगवंताशी विलीन होण्यालाच अद्वैतवादी कैवल्यम असे म्हणतात. परंतु पतंजलीनुसार हे कैवल्यम म्हणजे अंतरंग किंवा दिव्य शक्ती होय, जिच्याद्वारे जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. श्री चैतन्य महाप्रभूंच्या शब्दात या अवस्थेला चेतोदर्पण मार्जनम किंवा मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे असे म्हणतात. हे मार्जन म्हणजेच वास्तविक मुक्ती किंवा भव महादावाग्नी निर्वाणम होय. निर्वाणाचा सिद्धांतही प्रारंभिक अवस्थेमध्ये या तत्वाशी मिळता जुळता आहे. श्रीमद भागवतामध्ये यालाच स्वरूपेण व्यवस्थिती असे म्हटले आहे. भगवद्गीतेच्या या श्लोकामध्येही याचीच पुष्टी करण्यात आलेली आहे. निर्वाण किंवा भौतिक अंतानंतर आध्यात्मिक क्रियांची किंवा कृष्ण भावना म्हटल्या जाणाऱ्या भगवत सेवेची अभिव्यक्ती होते. श्रीमद भागवताच्या शब्दात सांगायचे झाल्यास स्वरूपेण व्यवस्थिती अर्थात आत्म्याचे हेच वास्तविक जीवन आहे. भौतिक दोषांमुळे दूषित झालेल्या आध्यात्मिक जीवनाच्या अवस्थेला माया असे म्हणतात. या भौतिक विषयांपासून मुक्त होणे म्हणजे जीवाच्या मूळ शाश्वत स्वरूपाचा विनाश नव्हे. या गोष्टींचा स्वीकार पतंजलींनी कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चितिशक्तिरीती या शब्दात केलेला आहे.
ही चितिशक्ती किंवा दिव्यानंद म्हणजे वास्तविक जीवन आहे. वेदांत सूत्रामध्येही याला आनंदमयोभ्यास म्हणून पुष्टी देण्यात आलेली आहे. हा स्वाभाविक दिव्यानंद म्हणजेच योगाचे अंतिम ध्येय आहे आणि हा दिव्यानंद भक्तियोगाच्या आचरणाने सहज साध्य होतो. भक्तियोगाचे विस्तृत वर्णन भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायामध्ये करण्यात येईल. या अध्यायामध्ये वर्णन केल्याप्रमाणे योग पद्धतीमध्ये संप्रज्ञात समाधी आणि असंप्रज्ञात समाधी असे दोन प्रकार आहेत. जेव्हा मनुष्य विविध तात्विक अन्वेषांनी दिव्य स्थितीमध्ये स्थिर होतो तेव्हा त्याने संप्रज्ञात समाधी प्राप्त केल्याचे म्हटले जाते. असंप्रज्ञात समाधीमध्ये संसारिक आनंदाशी मुळीच संबंध राहत नाही, कारण या अवस्थेत मनुष्य इंद्रियांपासून प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या सुखांच्या पलीकडे गेलेला असतो. योगी एकदा या दिव्य अवस्थेत स्थिर झाल्यानंतर त्यापासून कधीही विचलित होत नाही, जोपर्यंत तो या स्थानाची प्राप्ती करत नाही तोपर्यंत तो अयशस्वीच राहतो. विविध प्रकारच्या इंद्रिय तृप्तींनी युक्त आजचा तथाकथित योगाभ्यास म्हणजे विपर्यासच आहे. संभोग आणि मद्यपान करण्यात मग्न असलेला योगी म्हणजे एक थट्टा आहे. जे योगी योग साधनेतील सिद्धीकडे आकर्षित होतात ते सुद्धा योगामध्ये पूर्णपणे स्थित नसतात. जर योगीजन योगाच्या उपफळांनी आकर्षिले गेले तर या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून आसनांच्या प्रदर्शनात किंवा सिद्धिप्राप्तीच्या मागे लागलेल्या उपासकांनी जाणले पाहिजे की या प्रकारे त्यांनी योगाभ्यासाचा उद्देश गमावला आहे. या युगामध्ये सर्वोत्तम योग पद्धती म्हणजेच कृष्ण भावना आहे, कारण ती कधीच निष्फळ ठरत नाही. कृष्ण भावनाभावित मनुष्य आपल्या कार्यामध्ये इतका सुखी असतो की तो इतर कोणत्याही सुखाची आकांक्षा करत नाही. या दंभग्रस्त युगात हठयोग, ध्यानयोग आणि ज्ञानयोग यांच्या अभ्यासात अनेक विघ्ने येतात, पण कर्मयोग किंवा भक्तियोगाच्या आचरणात अन्य प्रश्नच उद्भवत नाहीत. भौतिक शरीर अस्तित्वात असेपर्यंत मनुष्याला आहार, निद्रा, भय आणि मैथुन या शारीरिक आवश्यकता भागवाव्याच लागतात.
परंतु विशुद्ध भक्तियोग किंवा कृष्ण भावनेमध्ये स्थित झालेला मनुष्य आपल्या शारीरिक आवश्यकता भागवताना इंद्रियांना उत्तेजित करत नाहीत. या उलट वाईट गोष्टींचा चांगला उपयोग करून तो जीवनासाठी अनिवार्य अशाच गोष्टींचा स्वीकार करतो आणि कृष्ण भावनेतील दिव्य सुखांचा उपभोग घेतो. अपघात, रोगराई, टंचाई, आपल्या प्रिय नातलगांचा मृत्यू इत्यादी आपत्कालीन घटनांविषयी तो अनास्था दाखवतो. परंतु तो भक्तियोग अर्थात कृष्ण भावनायुक्त कर्तव्यांचे पालन करण्यात सदैव तत्पर असतो. अपघातासारख्या आपत्तीमुळे तो आपल्या कर्तव्यापासून कधीही विचलित होत नाही. भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे की आगमापायिनो नित्यस्थितिक्ष भारत. अशी सर्व आपत्कालीन संकटे तो सहन करतो, कारण अशी संकटे येतात आणि जातात आणि त्यामुळे आपल्या कर्तव्यांवर त्याचा काही परिणाम होत नाही हे त्याला माहीत असते. याप्रमाणे तो योगाभ्यासातील परमसिद्धी प्राप्त करतो. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीता जशी आहे तशी त्यामधील ध्यान योगातील 23 श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.